मुंबईत एकाच वेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तीन पक्षांची नेत्यांचा जाहीर प्रवेश. मनसेसह शिंदेंची सेना आणि भाजपला सर्वात मोठा तडाखा. मित्रांनो, जाणूया मुंबईत कुठे झाला हा प्रवेश. सध्या मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी सर्वच लोकसभा क्षेत्रामध्ये लीड घेतली आणि उद्धव ठाकरेंकडे आता मात्र पक्षप्रवेशाची लाट सुरू झाली आहे. यातच आता मनसे, शिंदे गट आणि भाजप यांच्यातील प्रमुख पदाधिकारी आता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या भेटीची वेळ मागत आहेत. बघूया आज मुंबईत कुठे झाला आहे प्रवेश. हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवर कार्यसम्राट आमदार आदित्य उद्धव ठाकरे यांच्या समक्ष तसेच धारावी विधानसभा डॅशिंग दमदार विभाग प्रमुख महेश सावंत, विभा विधानसभा संघटक विठ्ठल पवार तसेच लाडके आणि हक्काचा माणूस शिवसेना उपविभाग प्रमुख गंगाजी देरवेर यांच्यासह शिवसैनिक मनसेचे उपशाखा अध्यक्ष प्रसाद कुंचीकोरवे यांनी मातोश्रीवर श्री आदित्य साहेब ठाकरे यांच्या हाताने शिवबंधन बांधून आज शिवसेनेत प्रवेश केला. त्याचवेळेस दुसरीकडे भाजपलाही सर्वात मोठं खिंडर पाडण्यास उद्धव ठाकरेंच्या सेनेला यश आलंय. बोरिवली विरार या भागातील बहुतांश हिंदू बांधव तसेच हिंदू सेना या संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी आज उद्धव ठाकरेंना साथ दिली आहे आणि उत्तर भारतीय समाजाने देखील उद्धव ठाकरेंना सर्वतोपरी आमचा पाठिंबा आहे असं जाहीर केलं आहे.